नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव आणि आज मी तुम्हाला थोडं अडीच हजार पक्ष्याच्या फार्मविषयी थोडी माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, subscribe करा आणि शेअर करा. तर सुरू करूया व्हिडिओ. तर कसं असतंय की आपल्याला एक अडीच हजार अडीच हजार पक्षाचं शेडचं फार्म बांधायचं असेल तर एक सहा ते सात लाखाच्या आसपास बजेट ठेवावं लागतं. जास्तीत जास्त बजेट आपण वाढवू पण शकतो आणि कमी पण करू शकतो, ते आपल्या करण्यावर राहिले शेड. तर शंभर जवळजवळ अडीच हजार पक्षासाठी एक तीस बाय शंभर फुटाचं शेड पाहिजे असते. तर त्याच्यामध्ये अडीच हजार पक्षी बसत असतात. तर कसं असतं की आपण इन्व्हेस्टमेंट किती केली त्याच्यावरती उत्पन्न अवलंबून असतं. म्हणजे आता समजा अडीच हजार पक्षी शेड बांधले, त्याच्यामध्ये एक पन्नास साठ हजार रुपये आपल्याला राहायला पाहिजे, नाही काही तर चाळीस हजार रुपये तरी प्रॉफिट राहायला पाहिजे. तर आपल्याला अडीच हजार पक्षातून इन्कम कमवायचं असेल आणि फक्त अडीच हजार पक्षाचं शे शेडच बांधायचं आणि कंपनीला जॉईन करायचं असेल तर करार करायचा असेल किंवा कॉन्ट्रॅक्ट कसं करायचं असेल तर त्या गोष्टी ज्या असतात त्या आपण कंपनीवाल्याला भेटू शकतो. जसं बारामती ॲग्रो किंवा Saguna, I B, Anand agro, premium ह्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्या कंपनी समजा आपल्या आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन आपण विचारू शकतो की कशा पद्धतीने आपण शेड बांधायचं आहे, पूर्व पश्चिम बांधायचं आहे की कशा पद्धतीने बांधायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी विचारून घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर आपण शेडला त्यांना विचारून शेड बांधू शकता. समजा किती हजार पक्षाचं शेड त्यासाठी कंपनीसाठी पाहिजे वगैरे ह्या गोष्टी ज्या असतात ते आपण त्यांना विचारू शकतो. तर आपण त्यांना विचारल्याच्या नंतर ते सांगू शकतात, सांगतात, भरपूर माहिती सांगतात की कशा पद्धतीने आपण शेड वगैरे बांधायचं, एक अडीच हजार पक्षाला किती खर्च लागेल किंवा तुम्ही बांधल्याच्या नंतर कशा पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट केलं जातं, कोणते डॉक्युमेंट लागते, आमचा सुपरवायझर येतो का नाही, ह्या ज्या गोष्टी असतात ते मॅनेजर वगैरे येतात का नाही फार्मवर, ह्या ज्या गोष्टी असतात त्या सर्व गोष्टी आपल्याला आपण जॉईन झाल्याच्या नंतर किंवा माहिती विचारायला गेल्याच्या नंतर पण ते सगळ्या गोष्टी सांगत असतात. त्याच्यामुळे तुम्ही एक अडीच हजार पक्षाचं शेड बांधून एक तीस ते चाळीस हजार उत्पन्न किंवा चाळीस ते पन्नास हजार पण उत्पन्न, जसं आपण काम करू शेडमध्ये फार्ममध्ये जशा पद्धतीने काम करू तशा पद्धतीने आपण उत्पन्न कमवू शकतो. आणि त्यासाठी असं एक विशिष्ट असं काही लई मोठी इन्व्हेस्टमेंट नाही, एक छोट्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करून सहा ते सात लाख म्हणजे लई मोठी गोष्ट नाही. एक तीस ते चाळीस हजार रुपये महिन्याला जर कमवायचे असेल तर नोकरी करण्यापेक्षा ते भारी आहे ते, म्हणजे ब बऱ्यापैकी चांगलं आहे. कारण नोकरी कसं असतं की जर सहा आणि सात लाख रुपये गुंतून कंटिन्यूसाठी नोकरी तर भेटत नाही, त्याच्यापेक्षा एक बिझनेस टाईम राहतो, दोन एक तास आपण काम करू शकतो शेडमध्ये, त्याच्यानंतर त्याच्यातून उत्पन्न करू शकतो, वाढवू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला तो बिझनेस पटला किंवा त्याच्यातून उत्पन्न भेटायला लागलं त्याच्यानंतर आपण तो बिझनेस वाढू मोठा करू शकतो. म्हणजे एक अडीच हजारापासून पाच हजार पक्षाचा पण फार्म बांधू शकतो आणि त्याच्यातून पण उत्पन्न कमवू शकतो. तर तुम्ही बघू शकता हा माझा फार्म आहे, एक पाच हजार पक्षाचा फार्म आहे. तर मी तुम्हाला अडीच हजार पक्षाची माहिती सांगतोय, कारण कमीत कमी थोड्या वेळापासून सुरू करू शकतो. एक छोट्या पक्षाच्या फार्मपासून सुरू करून मोठ्यात मोठं कसं वाढवता येईल याच्याकडे लक्ष दिल्याच्यानंतर आपण नक्कीच पाच आणि दहा आणि वीस हजार पक्षी वाढवू शकतो. पण जर समजा सुरुवातीला आपल्याला नॉलेज नसेल, त्या गोष्टीची माहिती नसेल, कशा पद्धतीने पक्षी आणायचे, कसं कंट्रॅक्ट करायचं, कसं कसं पक्षीचे संगोपन करायचं किंवा पक्षाची काहीच माहीत नसते, तर एक छोटं फार्म बांधायचा, कंपनीला जॉईन करायचा, कंपनीला विचारून घ्यायचं कशा पद्धतीने करायचं. त्याच्यानंतर बांधल्याच्या नंतर मग एक दोन लॉट आपण काढायचे. एक एक लॉटमध्ये जवळजवळ तीस चाळीस हजार रुपये भेटू या फिर वीस हजार तीस हजार काही भेटू, पण एक अनुभव येऊन जातो एक दोन लॉटला. आणि अनुभव आल्याच्या नंतर आपण काय करू शकतो की म अनुभव आल्याच्यानंतर आपण मोठ्यात मोठे शेड बांधू शकतो, एक लाख रुपये उत्पन्न कमवू शकतो शेडमधून, फार्ममधून. तर आपल्या कामावर राहिलं डिपेंड किती उत्पन्न कमायचं. तर तुम्ही एक छोटासा फार्म बांधा किंवा इन्व्हेस्टमेंट करा त्या फार्ममध्ये आणि जास्तीत जास्त उत्पन्न कमवायचा प्रयत्न करा. आणि जर कशा पद्धतीनं भांडवलला म्हणजे काय काय शेडमध्ये इन्व्हेस्टमेंटला काय काय लागतं तुम्हाला मी थोडं सांगतो. तर तुम्ही हे पोल बघू शकता, हे पोल वगैरे, जाळी, पत्रे, खाली कोबा, परत हे जे भांडे बघतात ते भांडे, खाद्याचे भांडे, पाण्याचे भांडे, भरपूर म्हणजे ही जी सगळे असते खाद्य, पाणी, भांडे किंवा टाक्या, ह्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला लागत असतात, भुसा लागतो, ह्या ज्या बेसिक गोष्टी असतात सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट करायच्या टायमाला ते एक आपण इन्व्हेस्टमेंट करून त्याच्यातून उत्पन्न कमावण्यासाठी ते करावंच लागतं. तर जेव्हा आपण ते सगळं उभं करतो त्याच्यानंतर काय होतं, उभं केल्याच्यानंतर ते आपलं स्वतःचं असतं. तर त्याच्यामध्ये काय ते एकदा एक एका टायमापुरती मर्यादित आपण इन्व्हेस्टमेंट केली, भांडवल गुंतवलं, तर ते भरपूर मोठ्या काळा काळासाठी म्हणजे एक दहा वर्ष वीस वर्ष टेन्शन नसतं. ते फक्त इन्व्हेस्टमेंटमधून कसं उत्पन्न कमावता येईल तेवढं आपण करू शकतो. तर कसं की कंपनीत समजा आपण इन्व्हेस्टमेंट केली की समजा एक शेड लावून इन्व्हेस्टमेंट केली आणि कंपनीला जॉईन केला, तर कंपनीला जॉईन करायचा फक्त काही खर्च वगैरे काही नसतो, फक्त शेड आपलं कंपनी आपल्याला फीड देणार, परत पक्षी देणार, परत मेडिसिन वगैरे देणार, त्यांची गाडी येणार, सुपरवायझर येणार, सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या सगळ्या माहिती करून देणार. आणि माहिती करून दिल्याच्या नंतर मग आपण त्याच्यामधून कसं पद्धतीने उत्पन्न कमवू किंवा ते आपल्याला सांगणार की तुम्ही पक्षी मारताय ते किंवा हे होतं ते अडचणी येतात की पक्षाला कोणता कोणता रोग होतो किंवा काय, किंवा लाईट बंद करा किंवा बोर्डिंग तयार करा, पक्ष्यांना खाद्य कोणत्या कोणत्या दिवशी कोणतं ठेवायचं, पक्षी काय करायचे, भुसा कशा पद्धतीने पांगवायचा किंवा जागा कधी वाढायची, ह्या सगळ्या गोष्टी तो कंपनीचा माणूस सांगत असतो. आणि ते माणूस जसं सांगत असतो ते आपल्याला पूर्ण माहिती होऊन जाते आणि मग आपण त्याच्यामधून उत्पन्न चांगल्यापैकी कमवू शकतो. तर तुम्ही नक्कीच शेड उभं करा, फार्म उभा करा आणि एक अडीच हजारापासून सुरुवात करा कमीत कमीपासून आणि मोठा बांधायचा प्रयत्न करू शकता. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, कमेंट करून सांगा की कशा पद्धतीने अजून माहिती सांगता येईल किंवा कशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओची आवश्यकता आहे, तर आपण नक्की त्याचे व्हिडिओ बनवून टाकू. आणि आवडल्यास लाईक करा, subscribe करा चॅनलला. धन्यवाद.